रोज सकाळी माईक समोर येऊन आपल्या आपल्याचे दिवे पाजळणारे संजय राऊत ही फुसकी फटाकली आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांनी तद्दल खोटारडं विधान केलंय की नाशिक आणि परिसरामध्ये उभाटा सक्रिय आहे मग राऊत मला उत्तर द्या ज्या उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी ही तुमच्यावरती होती तिथं तुम्हाला भोपळा का बरं मिळाला अहो केवळ उत्तर महाराष्ट्राने किंवा नाशिकनीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेनं ना, तुम्हाला नाकारलेलं आहे ना पण तरी सुद्धा तुमची अक्कल ही ठिकाणावरती येत नाही राऊत जेव्हा तुम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारला की कर्नाटक मधल्या काँग्रेस सरकारने मेट्रो स्टेशनला दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव बदलून तिथे कुठल्या तरी सेंट मेरीचं का अजून कुणाचं तरी दिलं तर तेव्हा तुमची बोलती बंद झाली तेव्हा तुमचा तोंडातून शब्द फुटत नाही का भीती वाटते तुम्हाला अरे तुम्ही मुख्यमंत्र्यांनी बोलावं एकनाथ शिंदे साहेबांनी बोलावं अजितदादांनी बोलावं अशी तुम्ही सटरफटर उत्तरं देताय पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही जगताय त्यांच्या अपमानाबद्दल बोलताना जर तुमची दाखळी बसते तुमच्यामध्ये दम नाहीये काँग्रेस सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवायला भीती वाटते का तुम्हाला महाविकास आघाडी फुटायची का तुमची वोट बँक ना गाजायची राऊत तुम्हाला तुमच्या पक्षाला आणि उभा खाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही कारण ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसून त्या काँग्रेसची भांडी नसण्याचं काम तुम्ही करताय त्या कर्नाटकी काँग्रेसनं माझ्या शिवरायांचं नाव बदलून अपमान केलाय आणि तुमच्या कुणाच्या तोंडातून साधा ब्र निघत नाहीये अर्थ तुमच्या जीवनावरती हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही अरे त्या काश्मीरमध्ये त्या कुठल्या तरी हजरतबल दर्ग्यामध्ये धर्मांत जिहाऱ्यांनी देशाचं मानचिन्ह असणाऱ्या अशोक चक्राची तोडफोड केली तरी सुद्धा तुम्ही कोणी निषेध करत नाही का तुमची वोट बँक नाराज होण्याची तुम्हाला देशविरोधी कारस्थानांमध्ये सहभागी व्हायला नव्हती राऊत आता माझ्या मराठा बांधवांच्या हक्काबद्दल आणि आरक्षणाबद्दल तुम्ही नगरीचे अश्रू भळू नका कारण तुमचं हे प्रेम पूतना मावशीचं प्रेम आहे हे माझ्या बांधवांना माहिती आहे लाखोच्या संख्येनं हा मराठा समाज बांधव जेव्हा रस्त्यावरती उतरला होता ना मूक मोर्चाच्या माध्यमातून तेव्हा त्याला मुका मोर्चा म्हणून हिणकस पद्धतीनं टर उडवण्याचं काम हे तुमच्याच सामन्यामधनं झालं होतं आणि त्याचे तुम्हीच संपादक होता हे महाराष्ट्र विसरलेला नाही जे आरक्षण माहितीनं दिलं देवेंद्र फडणवीसांनी दिलं एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा त्यावेळेस सरकारमध्ये होते ते न टिकवता घालवण्याचं पा कोर्टामध्ये आरक्षण टिकवता न येण्याचं पा हे तुमच्या महाविकास आघाडी सरकारच्या माथ्यावरती आहे आणि उभाख्यावरती आहे हे महाराष्ट्र विसरणार नाही त्यामुळे असं वेगळी प्रेम तुम्ही दाखवू नका आणि तुम्ही काय त्या दुसऱ्याला म्हणताय निमले असेल तसे पण राहू तुम्ही जामिनावर बाहेर आहात हे विसरू नका आणि तुम्ही जे शंभर दिवस त्या अर्थ मोडच्या तुरुंगात होतात ना ते कुठं समाजसेवा करून किंवा क्रांती करून गेला नव्हता तुम्ही काही संत नाही आहे आणि मग मला सांगा की शंभर दिवस तुरुंगात राहावे लागले असले कुठले धंदे तुम्ही केले होते तुमचे सगळे धंदे धंदे हे महाराष्ट्राला माहितीये त्यामुळे तुम्ही दुसऱ्या कुणाला नावं ठेवण्याच्या भानगडीतच पडू नका आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये घोडेबाजार बाजार झाला म्हणतात तुम्हाला तुमचे खासदार टिकवता आलेले आणि दुसऱ्याला नाव ठेवता नाचता येईल ना अंगण वाकडे सारखं राऊत घोडे बाजाराच जाऊ देतात पण गाढव बाजारात सुद्धा तुम्हाला कोणी जागा देणार नाही आधी तुम्ही त्याचा विचार करा पण याहीपेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट राऊत आणि त्यांच्यासारखे सगळेच लोक हे जे भारताचा नेपाळ होईल अशी भाषा समाज माध्यमांच्या वरती करतायत राऊत तर सलग तीन दिवस झालं नेपाळ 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 सारखं मार्टी नेपाळ सारखं हिंसाचार होईल हे बोलताय हे देशविरोधी कारस्थान नाही आहे का आपल्या देशामध्ये त्यांना अराजक आणायचं आहे का आपल्या देशामध्ये त्यांना अनाथी आणि अव्यवस्था आणायची आहे का देशामध्ये मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीला घवघवीत यश मिळालं थंपिंग मेजॉरिटी मिळाली याच्यामुळे तुमच्या बुडाला इतकी आग लागली की तुम्ही देश पेटवायला निघाला तुम्ही तरुणाला चिथावणी देतात तुम्हाला दंगे पेटवायचे आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अरे आता तरी शहाणे वा हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो आणि या देशामध्ये राहुल क्रांती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासलाच ला झाली होती जेव्हा माझ्या बापानं भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान बहाल केलं होतं लोकशाहीची व्याख्या करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडता जिथं क्रांती करता येते ना ती लोकशाही असते आणि तुम्ही या भारतामध्ये रक्तरंजित क्रांतीची स्वप्न बघताय हा संविधानाशी नाही नाहीये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी गद्दारी नाहीये राऊत तुम्हाला जनता माफ करणार नाही आणि मला देशाच्या गृहमंत्रालयाला महाराष्ट्राच्या पोलीस खात्याला विनंती करायची आहे की राऊत आणि तत्सम प्रवृत्तीचे जे लोक सोशल मीडियावरती गरळ ओठतायत आणि हिंसेला चिफावणी देत आहेत त्यांची सगळी विधानं त्यांची ट्विट हा देशविरोधी कारस्थानाचा भाग म्हणून देशविरोधी कारस्थानाचं टूल किट म्हणून त्याचा गांभीर्यानं तपास लावा आणि या सगळ्यांना लवकरात लवकर चौकशीसाठी ताब्यात घेतलं जावं यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा ही माझी पोलीस दलाला आणि गृह मंत्रालयाला विनंती आहे राऊत तुम्ही नेपाळच्या अर्थमंत्र्यांना रस्त्यावरती पळवून मारतानाचा फोटो ट्विट करता आणि भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग करता तुम्हाला नक्की सुचवायचं सुचवायचंय तुम्हाला नक्की कोणतीही धमकी द्यायची एखाद्या महिला अर्थमंत्र्याचा हा अपमान नाही येता अरे तुम्ही मोदी द्वेषानं आणि शिंदे साहेबांच्या विरोधातल्या तिरस्कारानं इतके आंधळे झाला की तुम्ही देशाशी गद्दारी करायला निघालात त्यामुळं मला राऊत आणि तत्सम प्रभूतींना एवढंच सांगायचं भारत आणि भारताची लोकशाही ही बाबासाहेबांच्या संविधानावरती होती भारताबरोबर स्वतंत्र झालेले अनेक पाकिस्तानसारखे देश त्यांचे तुकडे झाले अनेक देश कोलबून गेले अनेक महासत्ता व्यस्तनाभूत झाल्या पण हा भारत ताकमानेनं उभा आहे कारण या भारताच्या प्रशासनाचा पाया हे संविधान आणि त्यामुळे या देशा निर्माण होईल अशी विधानं करणं हा संविधान द्रोग आहे हा देशा या देशामध्ये दे, क्रांती हातात दगड घेऊन होत नाही तर बोटाला शाई लावून होते या देशामध्ये दे, क्रांती जाळपोळीतून होत नाही तर ती मतपेटीतून होते कारण तो मताचा अधिकार सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि राऊत रोज तुम्ही लोकांना धमक्या देता कधी म्हणता टुडे नेपाळ टुमारो इंडिया कधी म्हणता मुंबई आणि नवी मुंबईमध्ये नेपाळ सारखी क्रांती होईल कधी म्हणता नाशिकचा नेपाळ होईल अरे स्वतःला खुर्ची मिळाली नाही म्हणून तुम्ही देशामध्ये नंदे पेटवणार आहात तुम्ही म्हणताय नेपाळ सर्व लोक मारतील वगैरे पण नव्हत तुम्हाला एक सबोरीचा सल्ला देतो रोज सकाळी टीव्हीवरती येऊन बोलणं लवकरात लुकर कारण सकाळी सकाळी उठून तुमचं तोंड बघितलं की अख्खा दिवस वाईट जातो ही महाराष्ट्रातल्या जनतेची तक्रार आहे ते नेपाळ सारखं मारणं बाजूला राहू द्या पण तुम्ही जर लवकरात लवकर रोज सकाळी हे बोलणं जर काही थांबवलं ना तर महाराष्ट्राची जनता असेल तिथून कांदे, बटाटे तुमच्या वरती कांदे ब आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री